तिकडे समजलं का समजलं?
पेट घेतलाय काजूने, ढवलू नाही ना असा तिकडे त्या साईडला टाकायचा आहे.
मी तीन काढल्या.
हा, आणि अख्ख्याच आहे तिन्ही पण, तिन्ही पण अख्ख्याच आहे.
पटापट. हा काय बोललाय
होय, हा बघा,
हा बघ,
माझ,
दाखवा.
हा बघ.
अरे मग चांगलं काढायचं असतं, मला जमत नाही. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. थेट आपल्या कोकणातल्या घरातून. पाठीमागे बघताय ते माझं कोकणातील घर आहे. तर मंडळी, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे काजू भाजणार आहोत आम्ही. आणि पाठीमागे बघताय शिल्पा तयारी करते, लाकडं वगैरे घेऊन येते. आम्ही काजू आहे ना पाठीमागे चूळ आहे इकडे या साईडला, तिकडे आम्ही भाजणार आहोत काजू. आणि जे काजू भाजतो ना आपण, त्यामध्ये जो गर निघतो ना तो भारीच लागतो आणि छान मस्त टेस्ट असते त्याची. बघा इकडे मस्त असं तयार करून ठेवलंय.
थोडी पावसाने गडबड केली नाही तर बाहेरच भाजले असते आपण.
हो, आमचं प्लॅनिंग होता बाहेर भाजायच्या काजू आहे ना,
पाऊस आला,
पाऊस भरपूर पडायला लागला बाहेर. आणि या साईडला बघताय इकडे काजू आहेत, या
पत्र्यावरती भाजायचे आपल्याला.
वर्षीच्या काजू आहेत इकडे सुकवलेल्या मस्त.
बघूया आता इथे कसं होतंय ते, कारण जागा इथे कमी आहे आणि बाहेर तिकडे घेऊन कातलावरती छान बरं झालं असतं ना.
दूर आहे. हा, एकदम जागा पण भेटला असं मस्त, पण पर्याय नाही आपल्याला.
पाऊस आला अचानक.
पत्रा तापला ना व्यवस्थित चांगला, त्यानंतर आपण मग आतमध्येवरती टाकूया. चूल पेटवणं आहे ना हा मोठा टास्क असतो इकडे, बाकी काय नाही. एकदा चांगली आग पेटली ना,
पेटेल काय तिकडे ह्याच्यावरती कातलावरती?
नाही पेटणार ना, पाऊस पडतोय त्यामुळे. पेटते पेटते. बाहेर बघताय ना संपूर्ण असं पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस आहे ना पडतोय, बारीक बारीक पाऊस आहे इकडे, त्यामुळे कसं बाहेर आम्ही भाजू शकत नाही. आतमध्ये मग प्लॅनिंग केलेला. खूप मोठी सर आली होती आता पावसाची. आता यावरती थोड्या थोड्या काजू आहे ना पत्र्यावरती ठेवणार आहे.
धूर सगळा घरात जाणार आहे. बस एवढ्या आधी.
थोडा थोडाच घे. बघताय समोर आहे ना काजू मस्त अशा भाजतायत आहे. हे बघा, यामधील आहे ना चीक निघायला पाहिजे चांगला. थोड्या थोड्याशा आहे ना, हा असा थोड्या थोड्याशा फिरवायला लागतात, कारण धूर आहे ना इकडे येतो उलटा.
सगळा धूर धूर झालाय. तिकडे बघ. समजलं का? समजलं?
काजूचा चीक आहे ना तो तोंडामध्ये जातो, त्यामुळे सांभाळायला लागतं. चल बाहेर चल. तर मंडळी समोर बघताय आपल्या काजू आहे ना अशा मस्त पेटलाय, पेट घेतलाय काजूने. ढवलून आहे ना असा तिकडे त्या साईडला टाकायचा आहे सर्व झाल्यानंतर. तिकडे फुल झाला आहे ना,
टाका टाका.
हा त्या साईडला टाकतो. बघताय आता तुम्ही दुसऱ्या काजू ठेवला इकडे. आता थोडं घुसमडायला होतं इथे, कारण पर्याय नाहीये.
कारण पर्याय नाहीये,
चला आता सुरुवात करते.
बाहेर नाही भाजू शकत पावसामुळे.
काजू आहे ना आता सुरुवात होईल आता इकडे.
<laughs> पेट घ्यायला.
हे बघा पत्रा आहे ना पटकन तापतो ना तो.
हा बघा.
काजूला एकदा पेट घेतलं ना की मग काही एवढा दूर नाही निघत. पेट घेतला पाहिजे काजूने या लवकर, मग बाहेर होईल. शिल्पाने आहे ना असं तोंडावरती ठेवलंय रुमाल, कारण धूर येतो ना त्यामुळे खूप रिस्की आहे ना.
घ्या हो तुम्ही.
आता बघताय आग आहे ना पेटले वरती काजूंना. असं व्यवस्थित पटापट फास्ट आहे ना फिरवावं लागतंय. ते बघा ना
उडतायच बघा कशा त्या. थांबा भाजू दे आधी जरा व्यवस्थित.
बहुतेक आहे ना आपल्या काजू आहे ना भाजून झालेले आहेत.
झाल्या बाबा, खूप मोठी रिस्क घेतली आम्ही इकडे भाजायला घेऊन.
तर मंडळी, आपल्या काजू आहे ना इकडे बघताय, मस्त अशा भाजून झालेल्या आहेत. आणि इकडे आता ह्या काजू फोडायच्या आहेत.
फोडायचे.
हे बघा, हा जो विळा आहे ना त्या विळ्याने फोडणार आहे मी. आणि या साईडला एका हातामध्ये प्लास्टिक पिशवी लावलंय, चीक लागू नये म्हणून आपल्या हाताला. थोडा वेळ लागणार आहे या काजू फोडायला. बघूया जेवढं पटापट होईल ना तेवढं करायचं आहे. हेच मोठा टास्क असतो फोडायचा.
हा.
हे बघा,
आई आल्यात आपल्या सानूला भेट घेऊन. कोळीम तांदूळ.
हे बघा असे आहे ना,
असे आहे ना, चांगला फोटो काढून मुंबईचा चांगला.
असे सावकाश आहे ना फोडत न्यायचे. म्हणजे आपला जो आतला गर असतो ना तो अख्खा निघाला पाहिजे, कुस्करला नाही पाहिजे. आणि ह्या ज्या काजू असतात ना खायला मस्त लागतात, एक वेगळीच टेस्ट असते काजू भाजून खायची.
गावच्या.
आई पण आल्यात वाटतं.
माझा फोटो नको, नको फोटो नको मला, म्हणजे कामा आहे.
नाही काढत.
मी मारू ना. अशी नाही बघ,
आई आहेत ना, त्यांना दाखवत ते कशी काजू
अशी बघ, हे बघ, हे
हा.
फोडायची ते.
कपडे घाल ना, हे बघ.
बघा मस्त असे आहे ना फोडून नक्की काढले, कारण तिला आहे ना म्हणजे अनुभव आहे.
अख्खी काढल्यानी आईने,
आणि पहिल्या काळामध्ये आहे ना जे मुंबईला जायचे ना त्यावेळेला असेच काजू फोडून द्यायचे ना तुम्ही, है ना?
फोडलं नाही हिला.
ते बाबा होते ना त्यावेळेला मुंबईला असायचे, तर अशाच त्या टायमिंगला पण आहे ना अशाच काजू फोडून द्यायचे पहिल्या पहिल्या.
त्या बघा आईने अख्ख्याच काढल्या नाहीत. हे बघा अख्खे घर काढल्याने.
थोडी मेहनत आहे त्याच्यामध्ये.
तर आता आपलं <laughs> हा, आणि अख्ख्याच
मी कोण देतोय अशा बघ, मी तीन काढल्या.
पटापट.
आहे तिने पण, तिने पण अख्ख्याच आहे.
हा काय बोललो
होय, हा बघा
हे बघ,
नाही,
दाखवा.
कधी जा, हे बघ.
अरे मग चांगलं काढायचं असतं, मला जमत नाही.
माती लागलं ते काय करणार?
पिशवी देऊ काय हातात?
दोन दोन.
आईंसारख्या फोडा ना उलट्या.
कशी बोलतो तू पाठी मागून?
उलटी घेते पाठीमागे आई मारतात
हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे बघ.
ओके, आणि कोणत्या हलक्या हातावरती घ्यायचं असं आहे
हलक्या हातावर. जाक्का
कशी मला काय
का?
हा पाटून मारायचा.
पाठून फोडायचं असं.
हा पोर येते कधी मला काय आणते काय रे?
<laughs>
ना काय काय हो, हे आता कसं काय नाही हे बघ, दोन तुकडे झाले.
हम्म हा देत.
हे थोड्याफार होणारच, पण ह्या काजूच्या खायचे काजू आहे ना ते
तू कसा काय बोलतो मला समजत नाही.
पण ह्याच आई काजूंना चव भारी असते ना
भारीच आहे.
त्या मिस्त्रीच्या नाही बरोबर.
भाजलेल्या मशीनपेक्षा.
मी बाप पोराला ठेवताना मग बोलून देतात आणि तव्यावर ते करतात.
हम्म हम्म.
मला काय असा बाजू कधी मला मग काम नाही.
तर आता आई पण थोड्या मदत करतात आहे आणि हे पण आता आपल्या काजू फोडून घेत आहेत. मग थोड्या वेळाने तुम्हाला दाखवू थोडे गर झाले का.
मंडळी, गावे ना पाऊस खूप पडतोय आणि वीज पण चमकतायत, कडकडतोय पण भरपूर, त्यामुळे आहे ना लाईट पण गेलेली आहे. आणि आपल्या काजू आहेत ना इकडे बघताय फोडून झालेले आहेत, तुम्हाला दाखवणार होतो, बघा दिसत असतील. तर हा व्हिडिओ आहे ना इथेच थांबवतो. मी नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.